गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे अठ्ठ्याण्णवे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आशीर्वादाने, आधाराने, इच्छेने, कृपेने व फक्त त्यांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय राजविद्या राजगुह्य योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील कालच्या प्रवचन पुष्पात, सत्त्याण्णव्या प्रवचन पुष्पात आपण ईश्वराचे खरे स्वरूप कसे असते, ईश्वर म्हणजेच भगवंत त्यांचे कार्य कशा प्रकारे करतात, त्यांचे कार्य त्यांचे कर्म करून देखील भगवंत अकर्तुम भावात कसे स्थित होतात, साक्षीत्व भाव म्हणजे काय आणि भगवंत एक निरीक्षक म्हणून ह्या संपूर्ण सृष्टीमध्ये सदैव प्रत्येक क्षणी कसे उपस्थित असतात याचे अध्ययन रूपी श्रवण आपण कालच्या सत्त्याण्णव्या प्रवचन पुष्पात केले. आजच्या अठ्ठ्याण्णव्या प्रवचन पुष्पात आपण मनुष्याची कोणती प्रार्थना, कोणते भजन, कोणती पूजा, कोणते प्रयत्न वाया जातात आणि कोणते प्रयत्न, कोणती प्रार्थना, भजन, पूजा त्याच्या उपयोगी पडते याचे अध्ययन रूपी श्रवण आपण आजच्या प्रवचन पुष्पात करूयात. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, उपदेश देणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेऊयात. अमर व पवित्र असलेल्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा हा सुख संवाद, मधुर संवाद, अमर संवाद, पवित्र संवाद सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण दयनीय अवस्थेमध्ये गेलेल्या त्यांच्या शिष्याला, भक्ताला म्हणजेच अर्जुनाला हळूहळू विविध विषयावर मार्गदर्शन करून अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि अर्जुनाला त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे कसे करावे, शुद्ध चैतन्याच्या स्तरावर उत्कृष्टपणे कर्म कसे करावे याचे मार्गदर्शन करत आहेत. हे श्रवण करून अर्जुन देखील हळूहळू टप्प्याटप्प्याने, क्रमाक्रमाने स्थिर, शांत, प्रसन्न होत आहे आणि त्याचे कर्म उत्कृष्टपणे करण्यासाठी प्रोत्साहित होताना, प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही प्रसन्नता, स्थिरता, शांतता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे भगवान श्रीकृष्ण, प्रेमाचे, करुणेचे, आनंदाचे, समाधानाचे महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण, प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे भगवान श्रीकृष्ण, आत्मज्ञानाचे महातेजस्वी ज्ञानसूर्य असणारे गुरु श्रीकृष्ण त्यांच्या शिष्याला अर्जुनाला परत संवाद साधण्यास सुरू करतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, अरे आता थोड्याच वेळापूर्वी मी तुला माझे स्वरूप कसे आहे, मी कशा प्रकारे कर्म करून देखील अकर्तुम भावात असतो, मी ह्या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये कसा साक्षीत्व भावाने प्रत्येक क्षणी उपस्थित असतो याचे विस्तृत वर्णन करून तुला सांगितले अर्जुना. आता मी तुला मनुष्याची कोणती प्रार्थना, कोणते भजन, कोणती पूजा आणि कोणते प्रयत्न वाया जातात आणि कोणती प्रार्थना, भजन, पूजा आणि प्रयत्न उपयोगी पडतात ह्याचे श्रवण घडवतो, ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. अर्जुना, मी तुला काही काळापूर्वी सकामी अज्ञानी भक्ताचे वर्णन करून सांगितले आणि माझ्या ज्ञानी शुद्ध भक्ताचे देखील वर्णन करून सांगितलेले होते अर्जुना. अर्जुना, तो जो अज्ञानी सकामी इच्छापूर्तीसाठी, कामनापूर्तीसाठी माझी पूजा करणारा, माझा माझे भजन करणारा, माझी प्रार्थना करणारा जो माझा सकामी अज्ञानी भक्त असतो, त्या अज्ञानी भक्ताचे एक फार मोठे दुर्दैव असते अर्जुना. अर्जुना, मी शुद्ध चैतन्याच्या स्वरूपात, शुद्ध जाणीवेच्या, शुद्ध संवेदनाच्या स्वरूपात प्रत्येक निर्जीव आणि सजीव वस्तूमध्ये ज्याप्रमाणे असतो, ज्याप्रमाणे मी माझ्या ज्ञानी भक्ताच्या हृदयात उपस्थित असतो, त्याचप्रमाणे मी त्या अज्ञानी सकामी मनुष्याच्या भक्ताच्या हृदयात देखील उपस्थित असतो अर्जुना.
जेवढे मला तू प्रिय आहेस, ज्ञानी भक्त प्रिय असतात, त्याचप्रमाणे मला हे सकामी अज्ञानी भक्त देखील तेवढेच प्रिय असतात अर्जुना. पण त्याचे दुर्दैव हे आहे की तो सकामी अज्ञानी भक्त त्याच्या हृदयात मी प्रत्येक क्षणी उपस्थित असून देखील तो मला कधीही ओळखण्याचा प्रयत्न देखील करत नाही अर्जुना. जसा मी त्याच्या हृदयामध्ये आहे त्याचप्रमाणे ते सकामी अज्ञानी भक्त, अज्ञानी मनुष्य देखील माझ्या हृदयामध्ये असतात अर्जुना. असे काहीही नाही की माझ्या हृदयात मी फक्त ज्ञानी शुद्ध भक्तालाच जागा देतो आणि सकामी अज्ञानी भक्ताला जागा देत नाही, असे काहीही नाही अर्जुना. हे नक्की आहे की ज्ञानी शुद्ध भक्त मला थोडे जास्त आवडतात, पण ते सकामी अज्ञानी भक्त देखील मला तेवढेच आवडतात अर्जुना. अर्जुना, किंबहुना अभक्त नास्तिक मनुष्य देखील मला तेवढेच प्रिय असतात अर्जुना, कारण ते एक ना एक दिवस माझ्या स्वरूपाला, त्यांच्यामध्ये असणाऱ्या शुद्ध चैतन्याला ओळखतील ही माझी सदैव अपेक्षा त्यांच्याकडून असते अर्जुना. अर्जुना, त्यांचे दुर्दैव फक्त एवढे आहे की त्यांच्यामध्ये असणाऱ्या मला, शुद्ध चैतन्याला, शुद्ध जाणीवेला, शुद्ध संवेदनाला ते अज्ञानामुळे ओळखू शकत नाहीत. ते मला त्यांच्यापासून वेगळे आहे असे समजतात अर्जुना. मी त्यांच्यापासूनही वेगळा नाही, ना मी माझ्या ज्ञानी भक्तापासून वेगळा आहे. मी त्यांच्यात आहे, ते माझ्यात आहेत अर्जुना. अर्जुना, तू मला एक प्रश्न काही काळापूर्वी विचारलेला होतास की भगवंता तू कुठे कुठे आहेस रे? अर्जुना, तुझ्या या प्रश्नाचे उत्तर मी तुला आत्ता परत एकदा देतो आणि ते एका प्रतिप्रश्नाद्वारेच देतो. अर्जुना, मी नाही असे एक ठिकाण दाखव रे अर्जुना. मी तुला याआधी समजून सांगितले होते की मी सर्वत्र सर्वव्यापी, अनंत, अगाध, अविनाशी, अमर आहे अर्जुना.
मग मी कुठे नाही अर्जुना? मी अवकाशात आहे, वायूत आहे, मी अग्नीत आहे, पृथ्वीत आहे आणि मी त्या जलामध्ये सुद्धा आहे, पंचमहाभूतामध्ये आहे, अष्टधा प्रकृतीमध्ये आहे आणि अष्टधा प्रकृतीच्या पलीकडे असणाऱ्या त्या आकाश गंगेमध्ये देखील मी सर्वत्र आहे अर्जुना. मी प्रत्येक ठिकाणी आहे, पण मला ओळखण्याची ज्ञानाची डोळे, ज्ञानाचे नयन ज्या ज्ञानी भक्ताला असतात तो मला सर्वत्र पाहत असतो. पण जो अज्ञानी, सकामी, अभक्त किंवा नास्तिक असतात ते लोक भीतीमुळे, भयामुळे माझी प्रार्थना, माझी पूजा, माझे भजन करतात अर्जुना. आणि त्यांना भय असते की त्यांच्या जीवनात दुःख येईल, त्यांच्या जीवनात गरिबी येईल, त्यांना अचानकपणे मृत्यू येईल. अशा प्रकारचे सर्व विचार, सर्व संभ्रम त्यांच्या मनामध्ये चालू असतात. म्हणून ते माझी प्रार्थना, पूजा, भजन करत असतात अर्जुना. अर्जुना, मी तुला एक उदाहरण देऊन समजून सांगतो. अरे, एखाद्या मनुष्याचा जन्मच जर कल्पवृक्षाखाली झाला तर त्या मनुष्याला त्या कल्पवृक्षाच्या पासून दूर जाऊन काही मागण्याची, काही इच्छापूर्ती करण्याची आवश्यकता पडते का अर्जुना? अर्जुना, कल्पवृक्ष स्वतः प्रत्येक इच्छा त्या मनुष्याची पूर्ण करण्यासाठी सक्षम असतो, तरीही देखील तो मनुष्य त्या कल्पवृक्षाकडे न पाहता संपूर्ण विश्वात फिरला आणि त्याची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तर ती इच्छा कधी पूर्ण होईल का अर्जुना? अज्ञानामुळे तो मनुष्य जन्मापासून कल्पवृक्षाखाली राहतो आहे, पण त्या कल्पवृक्षाकडे अज्ञानामुळे तो त्या कल्पवृक्षाकडे ढुंकून देखील पाहत नाही. त्याचप्रमाणे ज्या मनुष्याच्या हृदयामध्ये मी शुद्ध चैतन्य, शुद्ध जाणीव, शुद्ध संवेदना म्हणून प्रत्येक क्षणी उपस्थित आहे, त्या कल्पवृक्षरूपी शुद्ध चैतन्याकडे न पाहता जर तो दुर्दैवी मनुष्य, सकामी भक्त किंवा अभक्त जर या संपूर्ण विश्वात मला शोधू लागला तर मी त्याला कुठे सापडेन का अर्जुना?
अर्जुना, सकामी भक्ताच्या माझ्या दर्शनाचे दोन अडथळे येतात अर्जुना. ते दोन अडथळे कोणते आहेत ते देखील समजून घे. सकामी भक्त किंवा अभक्त हे लोक त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या मनामध्ये दोन परिस्थिती विनाकारण निर्माण करतात. पहिली परिस्थिती म्हणजे ते समजतात की स्वर्ग हा काही वेगळा प्रकार आहे किंवा नरक हा पण एक वेगळा प्रकार आहे. स्वर्ग आणि नरक या भ्रमात हे सकामी भक्त जगत असतात अर्जुना. अर्जुना, याचा काय पुरावा आहे की ज्या पृथ्वीवर तू आत्ता उभा आहेस तेच स्वर्ग नाही? याचा काय पुरावा आहे अर्जुना? ज्या पृथ्वीवर तू आत्ता उभा आहेस तेच स्वर्ग बनते. जो मनुष्य त्याच्या हृदयामध्ये असणाऱ्या शुद्ध चैतन्याला ओळखून प्रत्येक क्षण कृतज्ञतेत घालवतो, असा मनुष्य या पृथ्वीवरच स्वर्ग निर्माण करतो. पण जो अज्ञानी, इच्छापूर्तीच्या मागे लागलेला सकामी भक्त किंवा अभक्त आणि नास्तिक मनुष्य ह्या पृथ्वीवरच नरक निर्माण करतो आणि स्वर्ग कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी आहे असा आभास, असा संभ्रम त्याच्या मनामध्ये निर्माण करतो. ज्या ठिकाणी आपण आत्ता उभे आहोत तेच स्वर्ग आहे अर्जुना. जर एखाद्या मनुष्याने त्याच्या हृदयात असणाऱ्या शुद्ध चैतन्याला, शुद्ध जाणीवेला, शुद्ध संवेदनेला, जो माझा अंश आहे त्याला जर ओळखले तर हाच तो स्वर्ग आहे अर्जुना. पण सकामी अज्ञानी भक्त किंवा अभक्त नास्तिक लोक फक्त इच्छापूर्तीच्या मागे असतात आणि हे ज्ञान मिळवण्याची इच्छा त्यांच्या मनात एक क्षण देखील येत नाही. त्यांना फक्त भौतिक वस्तू हवे असतात. ह्या जीवनाचे आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान, माझे ज्ञान, शुद्ध चैतन्याचे ज्ञान त्यांना हवे आहे असा एक क्षण देखील ते घालवत नाहीत. त्यामुळे ते प्रत्येक क्षण भयामध्ये, शंकेमध्ये, भौतिक वस्तू हवे आहे इंद्रियांचे लाड करण्यामध्ये घालवतात आणि फक्त शारीरिक स्तरावरच जीवन जगतात अर्जुना.
आणि अशा सकामी भक्ताची प्रार्थना, भजन पूर्णत्वास जात नाही अर्जुना, कारण ते त्याच्या उपयोगाचे, त्याच्या भल्याचे नाही. अंतिम लाभ, अंतिम सत्य जे शुद्ध चैतन्य आहे, जे त्याच्याच हृदयात आहे, त्याला तो न ओळखल्यामुळे अशा मनुष्याची प्रार्थना, भजन, पूजा वाया जाते अर्जुना. असा सकामी भक्त, अज्ञानी भक्त बाह्य स्तरावर अनेक देवांना निर्माण करतो. मी नाही असे एकही वस्तू नाही, पण प्रत्येक वस्तूत मी जरी असलो, प्रत्येक वस्तूमध्ये माझा अंश म्हणजे चैतन्य जरी असले तरी तेच चैतन्य त्या सकामी अज्ञानी मनुष्याच्या हृदयामध्ये देखील आहे, पण तो विनाकारण अनेक दैवाची निर्मिती करत असतो. अनेक देवांची उपासना करणे, पूजा करणे यात काहीही गैर नाही, पण त्या मनुष्याच्या हृदयामध्ये असणाऱ्या शुद्ध चैतन्याला ओळखून कोणत्याही देवाची पूजा केली, भक्ती केली, श्रद्धा केली तर ती प्रार्थना जास्त उपयोगी पडते अर्जुना. कारण हे या विश्वात प्रत्येक रूप, प्रत्येक रचना, प्रत्येक आकार हे मीच निर्माण केलेले आहेत अर्जुना. मी ह्या विश्वाचे मूळ कारण आहे. मी प्रत्येक वस्तूचे, सजीव निर्जीव वस्तूचे मूळ कारण आहे अर्जुना. त्यामुळे मला म्हणजेच मनुष्याच्या हृदयामध्ये असणाऱ्या शुद्ध चैतन्याला, माझ्या अंशाला जो ओळखतो त्या मनुष्याची प्रार्थना त्याच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षणी उपयोगी पडते. पण मला न ओळखता, मला म्हणजेच त्या मनुष्याच्या हृदयामध्ये असणाऱ्या शुद्ध चैतन्याला न ओळखता कोणतीही प्रार्थना केली, कोणतेही भजन केले, कोणतीही पूजा केली तर ते त्या मनुष्याला फारसे उपयोगी पडत नाही अर्जुना. अर्जुना, जो शुद्ध चैतन्याला ओळखून शुद्ध जाणीवेच्या, शुद्ध संवेदनाच्या स्तरावर जीवन जगतो तो माझा ज्ञानी शुद्ध भक्त असतो.
त्याला हवे असते ते म्हणजे शुद्ध जाणीवेची ओळख. त्या पलीकडे त्या शुद्ध ज्ञानी भक्ताला काहीही नको असते अर्जुना. आणि तू देखील माझा एक ज्ञानी शुद्ध भक्तच आहेस. तू देखील तुझे कर्म, युद्ध कर्म, नियत कर्म, स्वकर्म त्याच शुद्ध चैतन्याच्या स्तरावर जाऊन त्या शुद्ध चैतन्याला ओळखून तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे कर अर्जुना. तू माझा भक्त आहेस, पण प्रत्येक भक्ताला ज्ञानाचे डोळे असणे आवश्यक आहे अर्जुना. तू तुझे कर्म त्या ज्ञानाच्या स्तरावर, शुद्ध चैतन्याच्या स्तरावर माझा भक्त होऊन तुझे युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे उत्कृष्टपणे कर अर्जुना. आणि त्यातून निर्माण होणारे कर्मफळ आणि त्या कर्माचा कर्तेपणा माझ्या चरणी अर्पण कर अर्जुना. तेव्हाच तू तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे करून तुझे जीवन अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, समाधानी, शांत, प्रसन्न, प्रेमळ, करुणामयी, विवेकी, विनम्र करून परिपूर्ण यशस्वी जीवन जगू शकशील अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच उपदेश करत आहे की प्रत्येक मनुष्याने त्याच्या हृदयात असणाऱ्या शुद्ध चैतन्याला ओळखून शुद्ध जाणीवेला, शुद्ध संवेदनाला म्हणजेच भगवान श्रीकृष्णांना ओळखून, त्या भगवंताला ओळखून त्याचे प्रत्येक कर्म सर्वोत्कृष्ट प्रकारे, सर्वोत्तम प्रकारे करावे. हाच संदेश, हाच उपदेश आजच्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली करतात. आणि जो मनुष्य अशा प्रकारचे कर्म करतो, शुद्ध चैतन्याला ओळखून प्रार्थना, पूजा, भजन करतो, त्या मनुष्याचे प्रत्येक प्रयत्न फलदायी ठरतात. एकही प्रयत्न वाया जात नाही.
ही हमी, हा विश्वास भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय राजविद्या राजगुह्य योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील नवव्या नवव्या प्रवचन पुष्पात उद्या देवाची संगत कोणाला लाभते, त्या भगवंताची संगत सतसंगत कोणाला मिळते याचे अध्ययन रूपी श्रवण आपण उद्या नवव्या नवव्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आपण सर्वांनी आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.